राहुल गांधी यांनी केलेल्या आरक्षण विरोधी वक्तव्याचा जालन्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध नोंदविण्यात आलाय. भाजपने राहुल गांधी यांच्या विरोधात निषेध आंदोलन केलं असून या आंदोलनादरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या बॅनरवरील फोटोला जोडे मारून फोटो जाळला आहे. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलनादरम्यान राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
अण्णा, आज भाजपकडनं एक आंदोलन करण्यात येतं, काय नेमके आंदोलनाचा उद्देश आहे आणि कशासाठी आंदोलन होतं?
काल राहुल गांधींनी विदेशामध्ये आरक्षणाच्या विरोधात त्यांनी पूर्ण त्यांची भूमिका स्पष्ट करून टाकली की त्यांचा आरक्षणाला विरोध आहे आणि त्याच गोष्टीचा विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि पूर्ण ओबीसी मोर्चा असेल, भारतीय जनता पार्टी शहर असेल, आमचे अल्पसंख्याकची आघाडी असेल, सगळे मिळून आज आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि जे फुले आपले जे फुले शाहू आंबेडकर यांना जो उत्प्रेत जसं सामाजिक क्षमता असणारा हे पाहिजे, जी भारतीय जनता पार्टी नेहमी त्यांना पाठिंबा देते. आज आरक्षणाचे जनक शाहू महाराज यांनी आरक्षण त्या काळी दिलेलं आहे. संविधानचे निर्माते आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं पक्क आरक्षण दिलेलं आहे. काँग्रेस का काँग्रेसची अख्खी खानदान बी आली तर आरक्षणाला कोणी हात लावू शकणार नाही, असा हा विषय आहे. कारण माझ्या देशातले गोर गरीब, दलित, अल्पसंख्याक, बाकीचे माझे सर्व आदिवासी भाऊ यांच्या जर हक्कावर जर कोणी गदा आला असेल तर भारतीय जनता पार्टी कधीही त्यांना माफ करणार नाही. आणि हा विरोध करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आज पूर्ण MAHARASHTRA भर रस्त्यावर उतरलेली आहे, देशभर रस्त्यावर उतरलेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा सांगतो आम्ही तुम्हाला, कारण जे लोक, कारण राहुल गांधीचा विषय मुळात तुम्हाला सांगतो मी, ते व्यक्ती हिरेचे चमचे घेऊन जन्माला आलेले, त्याच्यामुळे गोर गरिबाचे काय प्रश्न आहे, आदिवासी, गोरगरीब, अल्पसंख्याक, दलित आमचे काय प्रश्न आहे हे त्या माणसाला माहिती नाही. जे पक्षाची स्क्रिप्ट लिहून देतो ते बोलतो आणि पक्षाची स्क्रिप्ट दिली म्हणजे याचा अर्थ काँग्रेसचा आधी आमच्या आरक्षणाला विरोध आहे. आणि आज जे बाकीचे शरद पवारची राष्ट्रवादी असेल किंवा हे जे प्रस्थापित झालेले लोक आहे, शरद पवारची राष्ट्रवादी असेल किंवा यांची आपली उबाठाची असेल, हे त्याला मूक घेऊन बसलेले, हे जर त्यांना सांगा, त्याला विरोध करा नाही त्या ज्या गोष्टी बोलला, याचा अर्थ मूक पाठिंबा त्यांचाही त्यांना आहे. त्याच्यामुळे ही जनता चांगल्या पद्धतीने जाणलं, आपली MAHARASHTRA ची समजू शकते की यांचा काँग्रेस राष्ट्रवादीचा भारतीय जनता पार्टीचा जो आपण हे केलेलं आहे ते निषेध करण्यासाठी आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहे. आणि नागरिकही चांगलं समजू शकते ही गोष्ट की काँग्रेस राष्ट्रवादी याला विरोध करीत आहे आरक्षणाला. आणि आम्ही कधीही डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानाला जर कोणी हात लावत असेल तर आम्ही त्यांचे हात छाटल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी आम्ही सांगू शकतो. आणि त्यासाठी आम्ही कधीही रस्त्यावर उतरण्याला तयार आहे.
आज काय आंदोलन केलं तुम्ही?
आज आम्ही इथं जोडे मारा आंदोलन केलेलं आहे. राहुल गांधी यांच्या पुतळ्याला, त्यांच्या फोटोला, प्रतिमेला आम्ही त्यांना जोडे मारून त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे की त्यांची लायकीच ती आहे. ते फार मोठे स्वप्न पाहत असतात, पण त्यांना जराशी गोष्टी बाकीच्या गोष्टी समजत नाही, त्यांना लोकांचं हित कळत नाही, गोरगरिबावर काय त्यांची काय व्यथा आहे त्या त्यांना समजू शकत नाही या व्यक्तीला. आणि हे जे त्यांनी नेरेटिव्ह पसरले ना, आज माझ्या भारतातल्या देशातल्या सगळ्या जनतेला हे कळालं की आरक्षणाचा यांना विरोध आहे का नाही ते.
राहुल गांधी यांच्या विरोधात तुम्ही आज निषेध आंदोलन केलेलं आहे. काय नेमकं तुमच्या आंदोलनाचं स्वरूप आहे आणि का आंदोलन केलं?
निश्चितच आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण MAHARASHTRA मध्ये राहुल गांधींच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. या आंदोलनासाठी आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष बद्रीनाथजी पठाडे, Jalna महानगराचे अध्यक्ष अशोक अण्णा पांगारकर, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश निमंत्रित सदस्य रामेश्वर पाटील भांदरगे जिजा, सरचिटणीस सिद्धिविनायकजी मुळे, ओबीसी मोर्चा जिल्हा अध्यक्ष कपिल दयेकर आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रदेश निमंत्रित सदस्य आमचे विजयजी कांबड, किसान मोर्चाचे सर्व पदाधिकारी आणि अनुसूचित जाती जमाती मोर्चा जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल सरकटे, अभिजित आंबोरे आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आज या ठिकाणी आंदोलनामध्ये उतरलेले आहे की जसं लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारच्या बद्दल या काँग्रेसवाल्यांनी नरेटिव्ह त्या ठिकाणी पसरवला की चारशे पार जर झाल्या, चारशेच्या वरती जर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या जागा जर निवडून आल्या तर देशाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान हे रद्द करण्यात येईल आणि आदिवासी बांधव असतील, मागासवर्गीय बांधव असतील यांच्या सर्व सुखसोयी त्या ठिकाणी काढण्यात येतील, अशा प्रकारचा नरेटिव्ह त्या ठिकाणी पसरवण्यात आला होता. परंतु खरे खरे आरक्षणाचा विरोधात असलेला चेहरा हा काँग्रेसचा चेहरा आहे, हे मागे सिद्ध झालेलं आहे. आता राहुल गांधींना अमेरिकेमध्ये जाऊन सिद्ध केलं की आम्ही आरक्षणाच्या विरोधातला पक्ष आहोत आणि थोडं चांगलं वातावरण अजून देशामध्ये निर्माण होऊ द्या, आम्हाला आरक्षणाची गरज नाही आणि ते आम्ही आरक्षण काढू. म्हणून भारतीय जनता पार्टी या आरक्षणाचं संरक्षण करणारी पार्टी आहे आणि म्हणून राहुल गांधीचा जाहीर निषेध संपूर्ण MAHARASHTRA मध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
यदा कदाचित भविष्यात काँग्रेसची जर सत्ता आली किंवा महाविकास आघाडीची जर आली तर ते राज्यामध्ये आणि देशामध्ये जे आरक्षण आहे ते रद्द करण्याची शक्यता आहे का?
त्याच गोष्टीची ही चाहूल आहे की त्यांना माहिती आहे की आता त्यांनी नरेटिव्ह पसरून काहीतरी जागा मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु जर त्यांची सत्ता येणार तर नाही, शंभर टक्के राज्यात येत नाही आणि देशात येत नाही, लोक त्यांना कधीच पसंत करणार नाही. पण खुदा ना खास्ता अगर ऐसा कुछ हो सकता है तर शंभर टक्के हे आरक्षणाच्या विरोधातले लोक आहे, म्हणून तर आम्ही यांचा आज जाहीर निषेध या ठिकाणी करतो.
जरांगे पाटील.
N T V news Marathi, Jalna.